नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या वतीनं वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एक अतिशय महत्त्वाचा जी आर जो तो पब्लिश झालेला आहे आणि हा जी आर सगळीकडे फिरतोय. बऱ्याचशा विद्यार्थी व पालकांचे या संदर्भामध्ये प्रश्न आहेत, म्हणून थोडक्यात या जी आरच्या संदर्भाने विद्यार्थी व पालकांना काय फायदा होईल हे थोडक्यात या ठिकाणी सांगणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता हा जो जी आर निघालेला आहे तो निघालेला आहे इतर मागास बहुजन कल्याण विभाग यांच्या माध्यमातून. विषय आहे विमुक्त जाती, भटक्या जमाती, त्यानंतर इतर इतर मागासवर्ग व विशेष मागा मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी असलेली शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती योजनेकरिता नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र बंधनकारक करण्याबाबत. आता हा जो विषय आहे हा पूर्वी पण लागू होता, हा काही नवीन विषय नाहीये. N T D, N T one, N T two, N T three आणि व्हीजेएनटी कॅटेगरी या विद्यार्थ्यांना पूर्वी सुद्धा नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट कंपल्सरी होतं, परंतु याच्यामध्ये नियमात थोडासा बदल जो या जी आर मध्ये केलेला आहे. तो नेमका बदल काय आहे, याचा डायरेक्टली विद्यार्थ्यांना व पालकांना काय फायदा होईल का, ते थोडंसं आपण या ठिकाणी समजून घेणार आहे. या ठिकाणी संदर्भ क्रमांक एक दिलेला आहे, शासन निर्णय सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, डेट दिलेली आहे एकतीस मार्च दोन हजार सोळा, म्हणजे त्यावेळेस जो काही निर्णय झाला त्यानुसार. त्यानंतर संदर्भ क्रमांक दोन, शासन निर्णय व इतर मागास बहुजन कल्याण विभाग एक जानेवारी दोन हजार अठरा, या दोन शासन निर्णयाचा आधार घेऊन हा एक नवीन शासन निर्णय जो तो शासनाने या ठिकाणी आपल्यासाठी या ठिकाणी दिलेला आहे. नेमका निर्णय काय आहे ते थोडक्यात समजून घेऊया, एकदा वाचन करूया, नंतर ते डिटेलमध्ये मी एक्सप्लेन करतो. संदर्भातील शासन निर्णय क्रमांक दोन येथील परिच्छेद क्रमांक एक मध्ये खालील नमूद केले आहे. काय होतं नेमकं? राज्यातील शासकीय, अशासकीय, अनुदानित व शासन मान्यता प्राप्त खाजगी विनाअनुदानित व कायम विनाअनुदानित महाविद्यालये, तंत्रनिकेतने आणि शासकीय विद्यापीठात विना अनुदान तत्वावर सुरू असलेल्या निवडक व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी प्रवेश घेतलेल्या विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक शुल्क प्रतिपूर्ती योजनेअंतर्गत पालकांची वार्षिक उत्पन्न मर्यादा सन दोन हजार सतरा अठरा या शैक्षणिक वर्षापासून रुपये सहा लक्ष वरून रुपये आठ लक्ष करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे तेव्हा नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट काढायचे किंवा उत्पन्न मर्यादा होती ती आठ लाख करण्यात आली होती. आता सदर शासन निर्णयातील उपरोक्त मजकुराऐवजी खालील प्रमाणे वाचावे. म्हणजे आता याच्यात थोडासा त्यांनी बदल केलाय आणि खाली जे काय दिलंय त्यानुसार आता हा जी आर लागू राहील. राज्यातील शासकीय, अशासकीय, अनुदानित व शासन मान्यताप्राप्त खाजगी विनाअनुदानित कायम विना अनुदानित महाविद्यालय, तंत्रनिकेतने, शासकीय विद्यापीठातील विना अनुदान तत्वावर सुरू असलेल्या निवडक व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतलेल्या विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी असलेली शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती योजनेकरता उत्पन्नाची अट रद्द करण्यात येत असून त्याऐवजी नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. आता हे नेमकं काय आहे विषय हे थोडंसं समजून घेऊ. पूर्वी असं होतं की एखाद्या विद्यार्थ्याला जर कॅटेगरीचा लाभ घ्यायचा असेल तर त्याचं उत्पन्न हे आठ लाखाच्या आत असायचं. बऱ्याचदा नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट काढत असताना मागील तीन वर्षाच्या उत्पन्नावर आधारित नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट मिळायचं. तर मग बऱ्याचदा असं असायचं काही पालकांचं की बाबा दोन हजार समजा बावीस तेवीस उत्पन्न सात लाख आहे, दोन हजार त्याच्या पुढचं वर्ष समजा तेवीस चोवीस याची उत्पन्न मर्यादा समजा ही आठ लाख आहे आणि जर त्याचं या वर्षी उत्पन्न वाढलं, आठ लाख क्रॉस झालं तर त्या विद्यार्थ्याला तो कॅटेगरी बेनिफिट मिळायचं नाही, कारण त्याच्या पालकाचं उत्पन्न त्या वर्षी म्हणजे फायनान्शियल इयर समजा आता चोवीस पंचवीसची प्रवेश प्रक्रिया आहे तर एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत जर उत्पन्न त्यांचं आठ लाखापेक्षा जास्त असेल म्हणजे एक एप्रिल दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस या आर्थिक वर्षाचं उत्पन्न आठ लाखाच्या वरती असेल तर त्या विद्यार्थ्याला पूर्ण फीस भरावी लागायची. तर नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट असून सुद्धा त्या विद्यार्थ्यांना कॅटेगरीचा लाभ मिळायचा नाही. फक्त नॉन क्रिमिलेअरचा फायदा काय तर कॅटेगरीतून अर्ज करता यायचा, काही ठिकाणी कॅटेगरीतून ऍडमिशन पण अलॉटमेंट मिळायची, परंतु उत्पन्न आठ लाखापेक्षा जास्त असल्यामुळं त्या ठिकाणी विद्यार्थी व पालकांना पूर्ण फीस भरावी लागायची. कॅटेगरीतून ऍडमिशन मिळालं पण कॅटेगरीचा लाभ त्यांना मिळत नव्हता. तर या शासन निर्णयाच्या आधारे उत्पन्नाची अट रद्द केल्यामुळे त्या पालकाचं उत्पन्न साडेआठ लाख आहे, नऊ लाख आहे, परंतु त्यांचं त्या त्या मागच्या वर्षाचं म्हणजे समजा एकवीस बावीस, बावीस तेवीसचं उत्पन्न कमी होतं, परंतु आता या दोन हजार तेवीस चोवीसचं वाढलं आणि ते जर आठ लाख क्रॉस झालं तर त्यांचं नुकसान व्हायचं. आता जर मागच्या तीन वर्षाचं ॲव्हरेज उत्पन्न जर आठ लाखाच्या आत असेल तर त्यांना नॉन क्रिमिलेअर मिळेल आणि त्यांना फीसचा सुद्धा फायदा मिळेल, जो की आतापर्यंत अनेक विद्यार्थी व पालकांना त्यामध्ये अडचणी व्हायच्या. त्याच वर्षाचं उत्पन्न वाढलेलं राहायचं, मागच्या दोन वर्षाचं कमी असायचं, त्याच्यामुळे त्यांना नॉन क्रिमिलेअर मिळायचं, परंतु उत्पन्न या वर्षी आठ लाख क्रॉस केल्यामुळं त्यांना फीस पूर्ण भरावी लागायची. त्यामधून या जी आरच्या आधारे अशा संदर्भाने जे जे पालक विद्यार्थी आहेत त्यांची सुटका होणार आहे आणि बऱ्याचदा सातवा वेतन आयोग, इतर काही ॲडिशनली जे काय अमाऊंट शिक्षकांना किंवा इतर जे सरकारी कर्मचारी आहेत त्यांना जे वेगवेगळ्या माध्यमातून शासनाकडून मिळते लिगली ऑफिशियली, त्या काही ठिकाणी भत्ता मिळत असेल, काही ठिकाणी आता जे हप्ते मिळतात ते सातव्या वेतन आयोगाचे, त्यामुळे डायरेक्ट त्यांचं उत्पन्न आठ लाख क्रॉस करून पुढे जायचं. आणि मग अशा वेळेस जे येते या विद्यार्थी व पालकांना जे येते त्याच्यामुळं फुल फीस भरायची नामुष्की ओढली जायची. त्यामुळं आता या सगळ्या विद्यार्थी व पालकांना जे येतो या जी आरमुळं बऱ्यापैकी दिलासा मिळालेला आहे. यापुढे आता उत्पन्नाची अट राहणार नसून नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र मात्र त्यांना द्यावं लागेल आणि नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र त्यांचंच निघेल ज्यांची लास्ट थ्री इयरचं ॲव्हरेज इन्कम हे बिलो एट लाख आहे. असं नाही की मग आता कुणी उठवलं नॉन क्रिमिलेअर काढेल, नाही. त्याची उत्पन्न मर्यादा मागच्या तीन वर्षाचं ॲव्हरेज उत्पन्न हे आठ लाखाच्या आत असेल तर नॉन क्रिमिलेअर मिळेल. आणि मग नॉन क्रिमिलेअर मिळालं की मग तुम्हाला फीसचा सुद्धा फायदा जो होतो शिक्षण शिक्षणामध्ये त्यांच्या त्यांच्या पाल्यासाठीचा व्यक्तींना घेता येईल. आता सोप्या भाषेत सांगायचं झालं तर फॉर एक्झाम्पल एखाद्या व्यक्तीचं उत्पन्न समजा फायनान्शियल इयर दोन हजार बावीस तेवीस या वर्षी साडेसात लाख होतं, फायनान्शियल इयर तेवीस चोवीसमध्ये समजा ते आठ लाख होतं आणि चोवीस पंचवीसला समजा ते साडेआठ लाख झालं, तर साडेसात लाख, आठ लाख आणि साडेआठ लाख याचं ॲव्हरेज आठ लाख येतं. म्हणजे साडेआठ लाख उत्पन्न झालं तरी त्याला नॉन क्रिमिनल निघेल आणि त्याला या फीसचा फायदा घेता येईल. तो विमुक्त जाती, भटक्या जमाती व इतर मागास प्रवर्ग व विशेष मागास प्रवर्ग या सगळ्या विद्यार्थ्यांना याचा प्रचंड फायदा होईल. विशेषतः जे शासकीय कर्मचारी आहेत, शिक्षक आहेत, त्यांचं उत्पन्न जस्ट आठ लाख क्रॉस झालेलं आहे, त्यांना बऱ्याचदा याची अडचण येत होती, त्यात काही अंशी त्यांना दिलासा मिळेल. आता हे विमुक्त जाती म्हणजे व्हीजेएनटी, भटक्या जमाती म्हणजे एन टी डी, इतर मागास प्रवर्ग म्हणजे एस बी सी, विशेष मागास प्रवर्ग N T one, N T two, N T three, V J N T या संदर्भाने हे सगळं आहे. तो जे जे विद्यार्थी या संदर्भाने अडचणीत होते त्यांना दिलासा देण्याचं काम हे शासनाच्या वतीनं झालेलं आहे. अर्थात परत एक तोच महत्त्वाचा विषय, एका बाजूने द्यायची तयारी आहे, दुसऱ्या बाजूने काढून घ्यायची तयारी आहे, असे सगळे विषय आहे. बऱ्याचदा शासनाने भरपूर निर्णय केले, विद्यार्थ्यांना ॲडमिशनच्या वेळेस फीस भरावी लागणार नाही असाच पण जी आर आला, परंतु कॉलेज काही जुमानत नाही, कारण कॉलेजला माहिती आहे शासन आपलं काही करू शकत नाही आणि म्हणून बऱ्याचदा ॲडमिशनच्या वेळेस विद्यार्थी व पालकांची अडवणूक होते. पूर्ण अमाऊंटचा डी डी मागितला जातो, काही ठिकाणी हॉस्टेल मेसचा डी डी मागितला जातो. गरज नसताना वेगवेगळ्या पद्धतीने विद्यार्थी व पालकांना पैशांची मागणी केली जाते. विद्यार्थी पालक मजबूर आहेत, त्यामुळे नाईलाजानं त्यांना या सगळ्या गोष्टी सहन कराव्या लागतात. काही गोष्टी गोष्टीकडे शासनाने लक्ष द्यावं असं मी या ठिकाणी जरूर सांगेल. तुर्तास हा एक अतिशय महत्त्वाचा जी आर आपल्यासाठी मी शेअर केला. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.